नमस्कार सर्वांना, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाईव्हवरती आपल्या सर्वांना. प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ.
गरम आहे का काय काय करत नाही ना.
हे असे पडले का? किती? त्रेपन्न मिनिटं, मग एक मिनिट व्हायला आला, नोटिफिकेशन पडले का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा लाईव्हवरती आपल्या. <clears throat> झालं का जेवण वगैरे सर्वांची? पुन्हा लाईव्ह चालू केलाय आपण. लाईव्ह भरपूर मोठा होतोय, त्यामुळे लाईव्ह बंद करून आपण पुन्हा लाईव्ह चालू करतो मित्रांनो, कारण लाईव्हला प्रॉब्लेम होतो. जास्त वेळ जर लाईव्ह घेतला तर लाईव्हला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे लाईव्ह बंद करून आपण पुन्हा लाईव्ह चालू करतो. त्यामुळे या सर्वांनी पुन्हा एकदा लाईव्हला आपल्या, आणि आता थोडाच वेळ राहिलेला आहे लाईव्ह लाईव्ह आपण मग बंद करणार आहे. करेक्ट दहा वाजेपर्यंत लाईव्ह घेणार आहे. हर्षी फॅमिली दोन लाईक डन, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लिमिटेड दादा, जय लहूजी, जय लहूजी दादा, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या. पुन्हा तुम्ही लाईव्हला जोडलात त्याबद्दल धन्यवाद तुमचं सर्वांचं. पुन्हा एकदा स्वागत आहे लाईव्हवरती आपल्या सर्वांनी. पुन्हा या लाईव्हवरती लाईक डन म्हणतात ते, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. तुमचं जेवण वगैरे झालं का दादा? <clears throat> लाईव्ह भरपूर मोठा होत होता म्हणून मी लाईव्ह बंद करून पुन्हा चालू केलेला आहे, कारण एवढा एक तास कंटिन्यू लाईव्ह घ्यायचा म्हटलं तर प्रॉब्लेम होतो लाईव्हला. त्यामुळे आपण लाईव्हमध्ये बंद अर्ध्या तासाचा लाईव्ह घेतो पहिला आणि दुसरा परत अर्ध्या तास नंतर लाईव्ह चालू करतो. त्यामुळे असे दोन टप्प्यामध्ये लाईव्ह घेतो आपण. त्यामुळे पुन्हा सर्वांनी लाईव्हला या आपल्या आता गप्पा मारायला. आता दहा वाजेपर्यंत लाईव्ह घ्यायचं आपल्याला. अजून मला वाटते पंधरा एक मिनटं राहिले असेल, पंधरा वीस मिनटं, बरोबर ना? या सर्वांनी लाईव्हला हर्षू फॅमिली म्हणतात ते, सर्वांनी या लाईव्हला, सर्वांनी लाईव्हला लाईकसुद्धा करा. नवीन कोणी येत असेल तर त्यांनी कमेंट करा. संगीताताई लाईक केले हो दादा, धन्यवाद संगीताताई, धन्यवाद, स्वागत आहे. आणि संगीताताई तुम्ही काल कमेंट केली नाही, तुम्हाला म्हटलं एक कमेंट करा, म्हणजे त्या कमेंटच्या मार्फत तुमच्या चॅनलला जाता येईल. काल कमेंटच केली नाही तुम्ही एका व्हिडिओला, एक शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा आज, म्हणजे त्या कमेंटच्या मार्फत तुमच्या चॅनलला जाता येईल. अजिम दा येणार सर्व भक्तांचे स्वागत आहे लाईव्हवर. नक्कीच नक्कीच अजिम दादा, तुमचं सुद्धा स्वागत. संगीताताई जेवण वगैरे झालं का? नमस्कार दादा, नमस्कार संगीताताई, जेवण वगैरे झालं का तुमचं? उलट काय ताशात वॉच टाईम कमी होईल नी, उलट तसाच वॉच टाईम कमी होईल नी म्हणजे काय कळालं नाही दादा. उलट तसाच वॉच टाईम कमी होईल, कमी होईल का वाढेल काय कळालं नाही तुम्ही काय म्हणताय ते. अजिम दादा वहिनी एक शायरी सांगा की, वहिनी आता चिकन बनवा की. माइकल जी हाय सर, नमस्कार माइकल जी, स्वागत है आपका लाइव पे. हो गया क्या खाना आपका? अजिम दादा दसऱ्याला दसऱ्याला चिकन असतं, दसऱ्यानंतर, अजून नाही, लगेच सध्या नाही. करू करू लग नक्की करू, तुमच्यासाठी नक्की करू अजिम दादा. फूल है गुलाब का, कुठे गेलं गुलाब का फूल किधर गया? <laughs> फूल है गुलाब का सूखा मत देना, प्यार है हर्षद का धोखा मत देना. <laughs> अजिम दादा गाड़ी चलाते समय आता है पसीना, सड़क पे चलती है हर्षित की हसीना. अरे वा, <laughs> धन्यवाद धन्यवाद अजिम दादा, धन्यवाद. खूप चांगल्या प्रकारे शायरी म्हटली तुम्ही. संगीताताई कमेंट केली हो दादा, कुठं गेले संगीताताई? आम्ही काल बघितली, लाईव्ह बंद केल्यानंतर आम्ही पहिलं बघितलं कमेंट, कुठं कमेंटच दिसली नाही तुमची. कशाला केली, कोणत्या व्हिडिओला केली आहे कमेंट तुम्ही? आत्ता चॅनलला जाऊन तुम्ही सगळ्यात वरती जो आपला व्हिडिओ दिसेल त्या व्हिडिओला कमेंट करा तुम्ही, म्हणजे त्या कमेंट मार्फत लगेच तुमच्या चॅनलपर्यंत पोहोचता येईल आम्हाला. काल आम्ही पाहिली कमेंट, की तुमची कमेंटच दिसली नाही. पण माइकल जी यस हुआ आपका, हुआ क्या जी? माइकल जी हमारा भी हो गया खाना. क्या चल रहा है फिलहाल आपका माइकल जी? आपका बहुत बहुत धन्यवाद, डेली आप लाइव पे रहते हो इसलिए आपका धन्यवाद. आज आज किधर हो आप अभी? लिमिटेड अन आता आवाज पण खरखरायला लागलाय हलकासा. अच्छा, आवाज खरखर येतोय का मित्रांनो?
हम्म.
हा संगीताताई बाय दादा. संगीताताई बाय. जेवण वगैरे झालं का संगीताताई तुमचं? राकेश दादा good night, sweet dream, take care दादा. धन्यवाद धन्यवाद, तुमचं स्वागत आहे प्रथम तर लाईव्हवरती. राकेश दादा good night, sweet dream, take care. लाईव्हला वेळात वेळ काढला त्याबद्दल धन्यवाद. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो, ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करून जा. राकेश दादा गुड नाईट, शुभरात्री. हर्षू फॅमिली चिकन नाही लगेच काय मटन. एक शायरी सांगा किती वहिनी. माइकल जी आज अंधेरा काय आंध्र प्रदेश में हूँ. अच्छा, आज आंध्र प्रदेश में हो क्या? ओके, उधर का क्या हा माहौल है भाई माइकल जी, बारिश वगैरह क्या माहौल है उधर? सुधीर दादा जय भीम जय शिवराय दादा. सुधीर दादा जय भीम जय शिवराय, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती आपल्या. आणि नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपले कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते नक्कीच आवडतील तुम्हाला, आवडलेच तर होते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपला डेली लाईव्ह असतो रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान, तर लाईव्हला सुद्धा येत जा. त्याआधी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. संदीप दादा दसऱ्यानंतर देवाची परवानगी, मुखी जनावरे मारा आणि खा. <laughs> संदीप दादा तसं काही नाही आहे. <laughs> राकेश दादा मी मी हरेरी. हरेरी म्हणजे काय काय कळालं नाही राकेश दादा. शायरी नाही येत मला म्हणतात हे हर्षू फॅमिली. आजी दादा दसऱ्यानंतर मी तुमच्या घराला जेवायला येणार काय, पण होऊ दे मग काय येते तुम्हाला शायरी येत नाही, कोकिळाचा आवाज येत नाही, <laughs> काय येत नाही त्यांना. मायकलजी बट कुलिंग हे यहाँ, अच्छा कुलिंग है क्या? ओके ओके मायकलजी धन्यवाद. अजिमदा मग जगात येऊन तुम्ही पुढे काय केलाय, फक्त लाईव्ह घेतलाय का काय? <laughs> त्यांनाच माहिती आता हर्षू फॅमिली. <laughs> राकेश दादा मी हजेरी लावली आहे बरं का दादा, वहिनीला सांगा.
मी नाही उत्तर देणार.
नक्कीच नक्कीच राकेश दादा, आणि वेळेत वेळ काढून तुम्ही लाईव्हला हजेरी लावली त्याबद्दल धन्यवाद. तसंच लाईव्हला लाईक सुद्धा करून जा, लाईव्हला लाईक करा. आपल्या ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून जा. हर्षद दादा की गाडी चली काय रमपम पम. <laughs> मस्त मस्त अजिम दादा येते ना कोकिळाचा आवाज येतोय बघा अजिम दादा. हर्षू फॅमिली म्हणतात येतोय त्यांना कोकिळाचा आवाज. मग एकदा कोकिळाचा आवाज काढा तरी आम्हाला ऐकू दे तरी म्हणा. कोणत्या गाड्या असतात आपल्याकडे? कोणत्या गाड्या असतात आपल्याकडे? सगळ्या प्रकारच्या दादा टुरिस्टमध्ये सेवन सीटरपासून तर पन्नास सीटरपर्यंत सगळ्या गाड्या अवेलेबल करून देतो आपण. अजिम आपलं लिमिटेड ॲक्शन दादा. अजिम दादा मग काढा की काढा की हर्षू फॅमिली कोकिळाचा आवाज काढून दाखवा आम्हाला, आम्हाला सुद्धा ऐकायचं आहे. <laughs> लिमिटेड टूर्स अँड ट्रॅव्हलला हो सांगितलं आता. चिकू हॅलो नमस्कार चिकू, स्वागत आहे तुझं लाईव्हवरती आणि खूप दिवसातनं लाईव्हला जोडला त्याबद्दल धन्यवाद. कुठं गायब होता एवढा दिवस? संदीप दादा म्हणते आखाडातले राक्षस श्रावणात देव होतात.
बरोबर आहे.
आखाडातले राक्षस श्रावणात देव होतात.
बरोबर आहे.
<laughs> बरोबर आहे बरोबर आहे संदीप दादा तुमचं बरोबर आहे. चिकू माईक टेस्टिंग, आवाज येत नाही का व्यवस्थित? आवाज खरखर करतोय का? रामराजे आपण दहा वर्षे मागे जाणार जर का चुकून खोटे नेट काय नेरेटिव्ह पसरवून जर सत्तेत आले तर.
लागलं चेष्टा घ्यायला तो.
बरोबर आहे बरोबर आहे रामराजे दादा, बरोबर बोललात. चिकू हॅलो, आवाज येतोय का? हॅलो येतोय येतोय चिकू, तुमचा आवाज येतोय, आमचा आवाज पण येतोय चांगल्या प्रकारे, बोलू शकता तुम्ही. हर्षू फॅमिली आला चिकू आला वहिनी हा आलो. झालं का जेवण चिकू तुझं? अजिम दादा इथं आमचं गेलं बोंब काय बोंबलत ॲक्सिडेंट झाला तरी पण. अजिम दादा काय कसं आहे तब्येत पाणी तुमची बरी आहे का? तुमची काल ॲक्सिडेंट झाला तुम्ही म्हणला तुम्ही आता काल तुमचं नुकसान झालं काल, तुम्ही चार हजार रुपये डेबिट झालं तुमचं काल.
चिक्कू दादा चंद्रावर गेलो होतो, आत्ताच आलोय. अच्छा, चंद्रावर गेला होता का? काय हाल हवा आहे चंद्रावरली, तर आम्हाला सांगा आपल्या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. ज्ञानेश्वर दादा जय हिंद, दाजी ताई जय हिंद, जय हिंद दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. लाईक केले धन्यवाद. झालं का जेवण वगैरे? ज्ञानेश्वर दादा तुमचं खूप खूप स्वागत, तुम्ही लाईव्हला जोडलात त्याबद्दल धन्यवाद. कुठे होता एवढा दिवस? चिकू हर्षू फॅमिली म्हणतात ते. वहिनी तुम्ही एम एस जीवर बोलत आहे, एम एस एसवर बोलत आहे आणि दादाच्या पाठीमागून पण आवाज येतोय. माझ्या पाठीमागं तर कोण नाही दादा, बघा बघू शकता तुम्ही. चिकू दादा हो जेवण झालं मस्त.
हे तर मोबाईलचा आवाज येत असेल. मोबाईलचा आवाज मोठा करून.
हो जेवण झालं म्हणतोय मस्त. काय होतं मस्त आज? पित्र पित्र होते काय चिकू? पित्र कधी असते तुमची? पित्र होते काय आज? मस्त जेवण झालं म्हणतोय आज. आणि नवीन कोणी जोडले गेले असेल तर कमेंट करा. चंद्रावर आपले भारताचे विक्रम लँडर दिसले. अरे वा मस्त. चालू करून यायचं ना त्याला मग पुन्हा एकदा, त्याने पुन्हा संशोधन चालू केलं असतं चांगल्या प्रकारे. चिकू <laughs> आम्हाला पण न्या मग चंद्रावरती. हर्षू फॅमिली म्हणतात ते आम्हाला सुद्धा न्या चंद्रावरती. <laughs> पित्र सोमवारी आहे. अच्छा सोमवारी आहे काय तुमचे पित्र?
हा.
हम्म. आमची गुरुवारी ना, गुरुवारी का बुधवारी आहे ना?
बुधवारी वाटतं, बुधवारी.
बुधवारी, बुधवारी आमची. या सर्वांनी या पित्राला बुधवारी. ज्ञानेश्वर दादा मिशनवरती होतो दाजी चौदा दिवस. अच्छा अरे वा मस्त दादा मस्त. खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप चांगल्या प्रकारे देशाचं संरक्षण करताय, त्यामुळे तर आम्ही चांगल्या प्रकारे इथं दिवसभर फिरू शकतो किंवा रात्रीचं फिरू शकतो चांगल्या प्रकारे. खूप खूप धन्यवाद ज्ञानेश्वर दादा तुम्हाला. आणि जेवण वगैरे झालं का ज्ञानेश्वर दादा तुमचं? चिकू वहिनी काय वहिनी हो नेक्स्ट टाइम म्हणतात ते, नक्की नाही म्हणतात ते नेक्स्ट टाइम. अजिम दादा गाडी भाड्याने मिळेल हर्षद ट्रॅव्हल सतरा सीटर बारा सीटर टोयोटा कॉलेज संपर्क हर्षद दादा. नक्कीच नक्कीच अजिम दादा नक्कीच. तुषार दादा जय शिवराय दादा, जय शिवराय तुषार दादा, जय शिवराय. तुमचं सुद्धा पुन्हा एकदा स्वागत लाईव्हवरती. आपल्या लाईव्हला लाईक करून घ्या ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं असेल त्यांनी. हर्षू फॅमिली हो नक्कीच म्हणतात ते. ज्ञानेश्वर दादा जेवण झालं तुमचं? झालं का जेवण? हो ज्ञानेश्वर दादा जेवण झालं आमचं, जेवण करूनच लाईव्हला बसतो आम्ही. अजिम दादा रेल्वे भाड्याने मिळेल संपर्क कामिनी होईल. <laughs> हो रेल्वे भाड्याने मिळेल. हर्षू फॅमिली ब्लॉग यांच्याशी संपर्क साधू साधू शकता मला जर रेल्वे भाड्याने पाहिजे नसेल तर. अजिम दादा हेलिकॉप्टर काय घनवट मिळेल संपर्क वहिनी. हेलिकॉप्टर पण भाड्याने मिळेल संपर्क वहिनी. नक्कीच नक्कीच. रेल्वेमध्येच आहे का वहिनी? <laughs> हो रेल्वेमध्येच आहे वहिनी, आता रेल्वे मंत्री झालेले आहेत. काय म्हणतात ते त्यांच्याकडे डांबरी रस्त्यावर न पडणाऱ्या गाड्या नसतात त्यांच्याकडे आता.
बैलगाडी भाड्याने मिळेल, संपर्क हर्षद दादा. नक्कीच नक्कीच बैलगाडी भाड्याने मिळेल. कोणाला पाहिजे नसेल तर सांगू शकता, संपर्क साधू शकता. हर्षू फॅमिली असतात ते विंगर असते ना बारा सीटर? हो असते ना विंगर बारा सीटर दादा. अजिम दादा सायकल काय घाणवाट मिळेल, संपर्क वहिनी. सायकल घाणवाट मिळेल, संपर्क वहिनी. तू आणून देतो का? <laughs> हर्षू फॅमिली म्हणते तू आणून देतो का अजिम दादा? <laughs> राहुल दादा नमस्कार दादा, नमस्कार राहुल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे? चिकू बैल आणि बैलगाडी काय म्हणतात ते स्प्रेड भाड्याने मिळेल, संपर्क हर्षद दादा. नक्कीच नक्कीच मिळेल मिळेल दादा.
<laughs> सगळं मिळेल.
बैल बैलगाडी सर्व प्रकारच्या गाड्या मिळतील. वाटलंच तर आपण खांद्यावर सुद्धा गाव घेऊन जाऊ शकू एखाद्याला. <laughs> राहुल दादा काय म्हणतात ते, झालं का जेवण दादा? हो जेवण झालं राहुल दादा, तुमचं झालं का जेवण? अजय दादा तुम्ही फक्त हा म्हणा, मी फक्त ना म्हणतो. <laughs> राहुल दादा लाईक केलं दादा, धन्यवाद धन्यवाद राहुल दादा, खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम असू दे लाईव्हच्या माध्यमातून. पायस दादा जय भवानी जय शिवराय दादा, जय भवानी जय शिवराय जय शंभूराजे दादा, तुमचं सुद्धा स्वागत. पायस दादा झालं का जेवण वगैरे तुमचं? सुनील दादा अरे ताई कुठे आहे, निघून गेली का? ताई आहे की दादा? हे काय तुम्हाला कमेंट दिसते का हर्षू फॅमिली ब्लॉग म्हणून? तर हर्षू फॅमिली ब्लॉग याच्यावरती तर तुमची ताईच बोलते दादा. चिकू वहिनी काय जेवण बनवलं होतं आज? वहिनी काय जेवण बनवलं होतं आज सांगा कमेंटमध्ये. सुनील दादा मजाक केली, सॉरी, काय प्रॉब्लेम नाही सुनील दादा, कॉमेडी चालते आपल्या चॅनलवरती, सगळी कॉमेडीच असते चॅनलवरती आपल्या. हर्षू फॅमिली सगळे मिळेल भाड्याने, सगळे मिळेल भाड्याने, संपर्क साधा. राहुल दादा नाही आत्ताच घरी चाललोय दादा. अच्छा कुठे दादा, कामावरती आहे कुठे आहे आता राहुल दादा? फक्त मी तेवढं करणार नाही भाड्याने, फक्त मी तेवढं करणार नाही भाड्याने. हर्षू फॅमिली बेसन, शेंगदाण्याचं बेसन, चिकू शेंगदाण्याचं बेसन भाकरी. हर्षल दादा अरे वरचा पंखा पडेल जरा जपून. <laughs> वरचा पंखा नाही पडेल, लय स्लो फिरतोय तो,
<laughs>
पंखा पडणं अशक्य आहे तो. <laughs> अज्जिम दादा वहिनी रेल्वे मंत्री नाही, ट्रॅक्टर मंत्री, ट्रॅक्टर मंत्री. <laughs> चिकू दादा बैलगाडी पाहिजे असेल तर संपर्क करा वहिनीला. चिकू दादा पाहिजे का बैलगाडी तुम्हाला? मुंबई ते संगमनेर प्रवास करण्यासाठी तुम्हाला खास खास तुमच्यासाठी फुल ए सी, एकदम फुल ए सी कंडिशनरमध्ये गाडी भेटेल तुम्हाला बैलगाडी.
संगमनेर. घोडा.
सोपान दादा झोप येते काय? हो आता झोपायचंच आहे सोम दादा, सोपन दादा. आता दहा वाजायला लागले, आपला दहाचा टायमिंग असतो, झोपायचंच आहे आता आपल्याला. हर्षू फॅमिली हसतात ते. दत्ता भाऊ सूर्यवंशी नमस्कार. हर्ष दादा नमस्कार. दत्ता भाऊ नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. त्याला का जेवण वगैरे दत्ता भाऊ कुठे आहे सध्या आता? लाईव्हला लाईक करा, आल्या सरशी लाईव्हला लाईक करून जा. चिकू दादा वहिनी काय म्हणतात ते? वहिनी सेम मी पण बेसन खाल्लं, आवडत नाही मला, पण घरी आलोय, मम्मीने तेच बनवलं होतं. मग काय सकाळचा कोबी थोडा भात पापड कांदा लिंबू असं खाल्लं. अरे वा, मस्त मस्त दादा, खूप छान, मस्त आहे. मग घरी आल्यावरती चांगला थाटा असतोय मोठा मम्मीच्या हातचं जेवायला. <laughs> लिमिटेड बेसन तर फक्त चण्याच्या पिठाचं असतं ना? नाही नाही लिमिटेड दादा, बेसन आपलं शेंगदाण्याचं बेसन, ते बेसन नाही. राहुल दादा दुकानात दुकानात आलोय घरी दादा. अच्छा, दुकानातून आताशी घरी निघाले काय? ओके ओके, अजून जेवायचं. चिकू म्हणतोय चार पाच दिवस येईल का मी बैलगाडीने? नक्कीच नक्कीच पोचू आम्ही, तशी व्यवस्था करू तुम्हाला. किती दिवसात जायचं त्याची. अजिम दादा जेवायला दादा वहिनी चिकन मसाला. अरे तुमचं रोजच असतंय का अजिम दादा? रोजच तुमचा बेत असतोय चिकन मसाला. चिकू हर्ष दादा येतो येतोय उद्या तुमच्याकडे, या या नक्की या आमच्याकडे, या या तुम्ही नक्की. आणि आम आमच्या पित्राला सुद्धा या बुधवारी, बुधवारी पित्र आहे आमची.
नक्की या.
लिमिटेड दादा शेंगदाण्याचं बेसन पहिल्यांदाच ऐकलंय, पहिल्यांदाच ऐकलं. तुमच्या इकडे काय म्हणतात ते दादा मग? आमच्या इकडे तर बेसनच म्हणतात.
दुर्ग्या म्हणतात का तुमच्या इकडं पण?
काय दुर्ग्या दुर्ग्या म्हणतात का तुमच्या इकडं?
दुर्ग्या म्हणतात का?
असे हाय शब्द काही काही वेगळे शेंगदाण्याच्या भाजीला. तुम्ही काय म्हणताय तुमच्या इकडं? हर्षू फॅमिली मस्त की मग, बट आईच्या हाताची चव वेगळीच असते. बरोबर आहे दत्त भाऊ म्हणतात दादा बिग बॉस चालू आहे त्यामुळे लाईव्हचा जरा विषय ये विषय बरोबर आहे. लाईव्हचा टायमिंगच तो होता आपला, त्यामुळे लोक भरपूर कमी असतात लाईव्हला आपल्या. बिग बॉसचा टायमिंग नऊ ते दहाचा असतो ना, आपला लाईव्हचा टायमिंग पण नऊ ते दहाचा असतो. टायमिंगच चेंज करायला लागेल मला वाटतं बिग बॉस जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत.
हा ना.
हो कुठे आहे आता दत्ता हो, घरी आहे का बाहेर आहे? चिकू वहिनी नाही खात ना नॉनव्हेज? खातात खातात, म्हणजे जास्त नाही खात पण खातात. लिमिटेड आता काय म्हणतात ते शेंगदाण्याची चटणी ऐकू होतो. हो चटणी पण असते शेंगदाण्याची, आमच्या इकडे सुद्धा चटणी असते, पण शेंगदाण्याचं बेसन करतो आम्ही. बघा तुमच्या इकडे काय म्हणतात ते, त्या भाजीला काय म्हणतात तुमच्या इकडे, तुम्ही सांगा एकदा जरा आम्हाला नवीन शब्द काहीतरी तुमच्या इकडला. आजी दादा वहिनी माझ्या लग्नात काय आणणार ट्रॅव्हल म्हणून लोकांसाठी? <laughs> वहिनी काय आणणार आहे सांगा आजी दादांच्या. कशामध्ये वराड घेऊन येणार तुम्ही एकदा सांगा. दादा माझ्या मुलीचे शौर्य आहे हे नाव घ्या. दीपक दादा नक्कीच नक्कीच शौर्य किती वर्षाचं आहे मित्रा दीपक दादा? किती वर्षाची आहे शौर्य आपली मुलगी तुमची? हर्षू फॅमिली काय खाते पण एवढे नाही आवडत. हो, खाते पण एवढं नाही आवडत तिला. अच्छा म्हणतोय. घोडागाडी आजी दादा, घोडागाडी पळत नाही, पळवणार की आता तुमची गाडी चालवायला पण तुमची वहिनीच असणार, त्यामुळे बरोबर पळवीन. आजी दादा तुम्हाला काय करायचं, तुमचं लग्नाच्या टायमिंगला तुमचं वराड आलं म्हणजे बाद झालं, <laughs> याची सोय ती करतील. आजी दादा काय झालं? दीपक दादा, दादा तुम्ही माझ्या मुलांना सांगा काय आगाऊपणा करू नका असे सांगा. <laughs> आता लहान असतील तर मित्रांनो दीपक दादा, मुलं लहान मुलं आता थोडीफार मस्ती करणार. आता आमच्या घरात पण लहान मुलगी आहे तीन वर्षाची माझी, तर मस्ती चालूच असते. चिकू दादा आम्ही काय
झिरक झिरक म्हणते.
झिरक म्हणतो शेंगदाण्याची भाजीला.
हम्म.
झिरक, अच्छा झिरक, तुमच्या इकडे झिरक म्हणतात काय?
हा, नवीनच नाव ऐकलं मी, झिरक.
नवीन, हो मी मी सुद्धा नवीन नाव ऐकलंय झिरक. <clears throat> आजी दादा घोडा फक्त आमच्या आईला घोडा, चिकू घोडागाडी म्हणजे टांगा. हो बरोबर आहे, घोडागाडी म्हणजे टांगा. दीपक शौर्याचे आठ वय आहे. अच्छा आठ वर्षाची आहे काय? तर स्वप्न दादा शेंगदाण्याचे बेसन कसं करतात ते सांगा. अजिम दादा घोडा म्हणजे टांगा नाही,
शेंगदाणे हिरवे
आमच्या गाडीचं नाव घोडा. अच्छा ओके अजिम दादा, शेंगदाण्याचं बेसन कसं करतात ते वहिनी सांगून तुम्हाला.
सांगू का?
हो सांगा की. मी नाही पाहिलं एकदा पण बिग बॉस कोणताच, नुसती भांडाभांडी मानमर्यादा सोडून चार पैशाच्या लोभापायी अनु अल्पावधी फेमससाठी.
नुसती भांडा भांडी मानवारी
हो बरोबर आहे, बरोबर आहे लिमिटेड. मी सुद्धा बघत नाही आहे, पण ह्यावेळेसचं बिग बॉस बघतो मी, कारण ह्यावेळेस सूरज चव्हाण बिग बॉसमध्ये, त्यामुळे बघतोय. दीपक दादा, दादा माझ्या नावातला नाव बंकू आहे, हे नाव घ्या दादा.
नातवाला.
माझ्या नातवा नातवाला नाव बंकू. अच्छा बंकू नाव आहे का नातवाचं नाव? तुमचं वय काय दादा दीपक दादा? मग रवींद्र दादा हाय, ताई दाजी हाय. रवींद्र दादा तुमचं लाईव्ह वरती, आणि लाईव्हला जर कोणी लाईक करायचं राहून गेलं असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, भरपूर वेळ आलाय आता. अजिम दादा, दादा तुमची हेअरस्टाईल कशी झाली आहे माहीत आहे का? पुणे मुंबई हवेसारखी. <laughs> अच्छा असं झाली का पुणे मुंबई हवेसारखी. दीपक दादा, दादा बायकोचे लाडक्या वहिनींचे पैसे मिळाले नाहीत तर आता सांगा मी काय करू? येतील दादा येतील, तुम्हाला अप्रुव्हलचा जर मेसेज पडला असेल तर येऊन जातील पैसे. झिरक असं नका वाचू, झिरक असं वाचा, झिरक <laughs> झिरक असं वाचा,
काय? झिरक झिरक
झिरक असं नका वाचू, झिरक असं वाचा.
झिरक.
झिर
वेगळंच आहे ना.
अच्छा, मस्त मस्त, चांगलं आहे. पहिल्यांदाच ऐकलं नाव तुमच्या इकडलं दादा चिकू.
हा.
तर मित्रांनो सर्वांचं मनापासून धन्यवाद लाईव्हला जोडल्याबद्दल. बरोबर म्हणतोय <laughs> बरोबर बरोबर उच्चारलं ना आता. तर मित्रांनो भरपूर वेळ झालेला आहे, वेगळंच नाव आहे.
दहा
गुरुदादा पंधरा नंबर लाईक केले, धन्यवाद धन्यवाद गुरुदादा, तुमचं स्वागत लाईव्हवर. प्रथमतः तर झालं का जेवण वगैरे तुमचं गुरुदादा? काय म्हणते, बेसनला झिरक म्हणतात काय झुरळ? <laughs> तुमच्या इकडे काय म्हणतात आजी दादा? आपल्या चिकूकडे तर झिरक म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? आम्ही माणसंच वेगळी आहोत. हो, तुम्ही मा माणसंच वेगळी, तुमच्या इकडं भाज्यांची नावं सुद्धा वेगळी. दीपक दादा पण बायको नाराज झाली आहे कारण शेजारच्या बायकोचे पैसे आल्यामुळे. <laughs> असं झालंय काय दीपक दादा? येतील येतील, वहिनींना म्हणावं पैसे येतील. कारण वहिनी तुमची मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण झाली नसेल तर होईल, लवकरच होईल. तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज जर पडला असेल तर नक्कीच तुमच्या आपल्या वहिनीसुद्धा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण होतील. अजिम दादा अजून आम्हाला सुद्धा आले नाही दीपक दादा. अजिम दादा हर्षिकाच्या लग्नाला मी सायकलवरून येणार. या या, आत्ताच पा सायकलला पॅन्डल मारा म्हणजे तुम्ही पोचताल लग्नापर्यंत. <laughs> बरोबर आहे का नाही? <laughs> चिकू दादा बेसन ते पिठलं ल्या म्हणतो.
हम्म.
हो बरोबर आहे, बेसन पिठाचं त्याला पिठलं म्हणतो आपण, बरोबर आहे. हो बरोबर आहे चिकू. अजिम दादा तुम्ही आत्ता सायकलवर बसा, सायकलला पॅन्डल मारायला चालू करा, म्हणजे तुम्ही हर्षिकाच्या लग्नापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचून जासाल. <laughs> मायकल जी नेक्स्ट इयर आएगा पैसा, नेक्स्ट इयर <laughs> नेक्स्ट इयर पैसा आएगा नहीं, मायकल जी बोल रहे. चिकू वहिनी हम म्हणतात ते.
चिकूला म्हणा टायर पंक्चर होईल. <laughs> ते चिकूलाच म्हणते आजीब दादाला.
चिकू नाही कशाला जिम झाला. पिठल्यालाच बेसन पण म्हणतात. हो बरोबर आहे दादा, पिठल्यालाच बेसन सुद्धा म्हणतात ते.
झुन
आमच्याकडे पण म्हणतात ते पिठल्याला बेसन, बेसन म्हणतात, पिठलं म्हणतात, दोन शब्द आहेत त्याला.
झुन हम्म.
झुणका भाकर पण एकच नंबर. हो झुणका भाकर पण एकच नंबर असते.
अगर काय गव्हर्नमेंट रहा तो, अगर गव्हर्नमेंट रहा तो. <laughs> बरोबर आहे मायकलजी. झोप आली आता, बाय. ओके संदीप दादा, आम्ही सुद्धा लाईव्ह बंद करणार आहे आता. गुड नाईट तुम्हाला संदीप दादा, शुभरात्री, काळजी घ्या. आणि सर्वांना मित्रांनो गुड नाईट, शुभरात्री, काळजी घ्या सर्वांनी. सर्वांनी ह्या लाईव्हला हजेरी लावली, वेळात वेळ काढून वेळ दिला त्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. असंच लाईव्हला येत जा आणि अशा छान छान गप्पा मारत जा. खूप छान वाटलं सगळ्यांशी बोलून. तर भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये रात्री ठीक नऊ वाजता. तर चला सर्वांना गुड नाईट, शुभरात्री, काळजी घ्या. आणि बंद करतो मित्रांनो आता लाईव्ह. धन्यवाद सर्वांचं, धन्यवाद मायकलजी, धन्यवाद, गुड नाईट. मिलते अ, कल रात को नौ बजे. इलेक्ट्रिक क्या अ, लाया लड़की सिस्टर दिया क्या? Limited edition. Good night, good night दादा, गुड नाईट सर्वांना. चिकू दादा गुड नाईट, अजिम दादा गुड नाईट, सर्वांना गुड नाईट मित्रांनो. चला लाईव्ह बंद करतो मी. जाता आता सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं असेल त्यांनी. सोपान दादा चला गुड नाईट, शुभरात्री सर्वांना, काळजी घ्या सर्वांनी. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये रात्री ठीक नऊ वाजता. गुड नाईट मायकलजी, good night, good night, good night Azim दादा, गुड नाईट. तेरे को क्या लगा तेरे पीछे वाड़ी में है दम, मेरे बन में भी है दम का. गुड नाईट, मी आत्ताच आलो होतो. अ, हो चिकू दादा, आत्ताच आपला लाईव्ह नऊ वाजल्यापासून चालू आहे आता. आता सकाळी साडेपाचला उठायचं आहे, त्यामुळे लवकर झोपलं पाहिजे. त्यामुळे आपला लाईव्हचा टाईम आपण नऊ ते दहा केलेला आहे, एक तासाचा. उद्या नाही येणार मी, मी पुण्याला जातोय. अच्छा, उद्या पुण्याला जाताय तर आमच्याकडे पण येऊन जा, मध्ये उतरा, राजगुरुनगरला उतरा आणि भेटून जा मला मग. चिकू दादा गुड नाईट दादा, वहिनी काळजी घ्या. नक्की नक्कीच अजिम दादा गुड नाईट, काळजी घ्या तुम्ही सुद्धा आणि सर्वांनी काळजी घ्या. भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये रात्री ठीक नऊ वाजता. तर चला सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.